आज रोजी नांदेड दक्षिण विधानसभा क्षेत्रातील सरपंच, उपसरपंच यांच्यासह शेकडो युवकांनी आज शिवसेनेचे विधान परिषदेचे गटनेते आमदार हेमंत पाटील यांच्या व आनंद पाटील बोंढारकर यांच्या उपस्थितीत जिजाऊनगर वाडी येथे बेचाळीस आजी माजी सरपंच व उपसरपंच यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांच्यासमवेत शिवसेनेचे नांदेड दक्षिण जिल्हाप्रमुख विनय पाटील गिरडे, तालुका प्रमुख अशोक मोरे, शहर प्रमुख तुलजेश यादव हे उपस्थित होते.
सव्वीस आजी माजी सरपंचांचा प्रवेश शिवसेनेमध्ये झालेला आहे. यातील बरीचशी मंडळी पूर्वी शिवसेनेमध्येच होती, परंतु मध्यंतरी पाच वर्ष शिवसेनेचे आमदार नसल्यामुळं काही मंडळी मंडळी
या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. त्या झाडापाशी सर्वांनी नाश्ता करावा.
काही मंडळी इकडं तिकडं गेलेली होती, परंतु आता शिवसेनेचे आमदार इथं आलेले आहेत. मी स्वतः आमदार आहे आणि विकासाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे या भागातील प्रश्न झालेले, रस्त्यांचा प्रश्न आहे, सिंचनाचा विषय आहे, हे सर्व विषय घेऊन सर्व सरपंचाचा विशेष आग्रह होता, त्यांना निश्चित ताकद देण्यात येईल. यापुढील ज्या काही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आहेत या निवडणुकीमध्ये ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांना एक वेगळी ताकद देऊन शंभर टक्के इथं भगवा फडकण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि आमच्यावर विश्वास ठेवून, माननीय बाळासाहेब ठाकरेंवर विश्वास ठेवून, माननीय एकनाथराव शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणामध्ये गावागावात लोक प्रवेश करतात.
येणाऱ्या स्थानिक कारण मागच्या
आम्ही आम्ही स्वबळाच्या भाषेवाले नाही आहेत. आम्ही ज्या पद्धतीनं महायुती आहे त्याच्यामध्ये भाजप आहे, अजितदादा गटाचे राष्ट्रवादी पक्ष आहे, सगळेजण जर एकत्र मिळून ज्या पद्धतीनं आपण विधानसभा लढलो आणि सत्तेत आलो त्या पद्धतीनं जिथं आमदार आहे त्या आमदाराकडे साठ टक्के जागा त्या आमदाराच्या हिशोबाने मिळाल्या पाहिजे, बाकीच्या जागा इतर घटक पक्षाला मिळाल्या पाहिजे. हे एक सूत्र पहिलेपासून आम्ही करत आलो. त्या सूत्राने जर काम केलं तर निश्चित सर्व कार्यकर्त्यांना न्याय मिळेल. नाही तर आपसात लढलो, कार्यकर्ते पडतील, नेते तर जागेवर बसलेले, तर नेत्यांनी थोडासा मनाचा मोठेपणा करून स्वबळाची भाषा सोडावी ही माझी ने नेत्यांना विनंती आहे.
हळद संशोधन.
त्याच्या संदर्भामध्ये नियामक मंडळाची बैठक या आठवड्यामध्ये होणार आहे, त्याचं उपकेंद्र तिथं देणार आहोत. याच्यापूर्वी दापोलीला सुद्धा उपकेंद्र देणार आहोत. खरं म्हणजे केंद्र होत असताना ते केंद्र इथं करण्याच्या संदर्भात अनेक अडचणी होत्या, त्या अडचणी दूर झालेल्या आहेत आणि निश्चित शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा येत्या वर्षभरामध्ये आपल्याला दिसणार आहे. यावर्षीसुद्धा टिश्यू कल्चरचे साधारणतः चार लाख रोपं हे शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. पुढच्या काही वर्षांमध्ये कोट्यवधी रुपये शे रोपं हे शेतकऱ्यांना मिळतील.
धन्यवाद.
तर आदरणीय
विधान परिषदेचे गटनेते हेमंतभाऊ पाटील व नांदेड दक्षिणचे आमदार हेम आमदार बोढारकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या भागातील जे नांदेड दक्षिण मतदारसंघातील असंख्य सरपंचांनी, उपसरपंचांनी आणि ग्रामपंचायत सदस्यांनी आणि अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी त्यांच्यावर विश्वास ठेवून या म शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. येणाऱ्या काळामध्ये या नांदेड दक्षिणमध्ये प्रत्येक गावात शिवसेना, घर तिथे शिवसेना, गाव तिथे शाखा या उद्देशानं काम करायचा हेतू आहे आणि मतदारसंघाचा व गावचा विकास करून घेण्यासाठी सन्माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून असंख्य शिवसेनेने या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.